नमस्कार मंडळी, स्वागत आहे या आध्यात्मिक प्रवासामध्ये. आज आपण जाणून घेणार आहोत गणपती बाप्पाच्या जन्माची अद्भुत कथा, की गणपती बाप्पांचा जन्म कसा झाला, गणपती बाप्पाला हत्तीचं तोंड का आहे आणि गणपती बाप्पाला विघ्नहर्ता का म्हणतात, यासोबत अनेक अनेक जे प्रश्न आहेत त्याची सगळी उत्तरे आपल्याला आज या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा आणि कथा ही खूप रंजक आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा आणि जर आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरायचं नाही आणि कमेंट बॉक्समध्ये ganpati bappa morya हे देखील लिहायला विसरायचं नाही. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या अद्भुत प्रवासाला, जी आहे कैलास पर्वतावरची एक दिव्य घटना, ज्याच घटनेमधून आपले बालगणेश जन्माला आले आहेत. कैलास पर्वत हा चारी बाजूंनी पांढऱ्या बर्फाचं साम्राज्य आहे आणि मंदाकिनी नदी तिथे वाहते. मंदाकिनी नदीच्या स्वच्छ पाण्यामध्ये सूर्यकिरण असे चमकून निघतात. देव, गंधर्व, अप्सरा, ऋषीमुनी सर्वत्र एकच जयघोष असतो, हर हर महादेव. महादेव हो, कारण शिवपार्वतीचं निवासस्थान म्हणजेच कैलास आणि शिव आणि पार्वतीचे मुलगा म्हणजेच श्री गणेश. शिवपार्वतीचे निवासस्थान म्हणजेच आनंद, समाधान आणि भक्तीचा संगम आहे. पण नियतीला काहीतरी वेगळंच करायचं होतं. एके दिवशी माता पार्वती या स्नानासाठी तयार होत होत्या. भगवान शिव शिकारीला गेले होते. पार्वती देवी विचार करू लागल्या, माझ्या सेवेसाठी आणि माझं रक्षण करण्यासाठी असा कोणीतरी आहे का जो फक्त माझी आज्ञा पाळेल? शिवगण तर सगळे शिवाचे आज्ञाकारक आहेत आणि पण माझं काय, असा प्रश्न त्यांच्या मनामध्ये सतत येऊ लागला आणि तिथेच सुरू झाला गणपती बाप्पांच्या जन्माचा अद्भुत असा प्रवास. एके दिवशी पार्वती देवी स्नानासाठी उटणे लावू लागल्या आणि त्या उटण्याचा वास इतका सुवास होता, इतका दिव्य होता की संपूर्ण कैलास त्याने दरवळून गेला होता. त्या उटण्यापासून पार्वती देवींनी एक गोंडस अशी मुलाची मूर्ती घडवली आणि त्या मूर्तीचं जर आपण वर्णन करायला झालं तर अगदी सोन्यासारखा तेजस्वी वर्ण होता, मोठे डोळे आणि असं मृदू असं हास्य त्या मूर्तीवरती होतं. पार्वती देवीने त्यावरती प्राण फुंकले आणि क्षणामध्येच मूर्ती जिवंत झाली आणि आईसमोर हात जोडून ती उभी राहिली. पार्वती देवी म्हणाल्या, बाळा, तुझं नाव गणेश आहे, तू माझा पुत्र आहेस आणि तू माझ्या आज्ञा पाळशील ना? गणेश म्हणाला, आई, तुमची आज्ञा माझ्यासाठीच सर्वस्व आहे. माता हसत म्हणाल्या, मी स्नान करायला आत जाते, कुणीही आत आलं तर थांबव. गणेशाने दंड हाती घेतला आणि आईच्या आज्ञेसाठी तयार झाला. भगवान शिव परत आले. दाराशी गोंडस मुलगा उभा होता. शिव म्हणाले, मला आत जायचं आहे, बाजूला हो. गणेश म्हणाला, नाही, माझ्या आईच्या आज्ञे आज्ञेशिवाय कुणालाही आत जाता येणार नाही. शिवगण सगळे हसायला लागले आणि म्हणाले, हा कोण आहे जो महादेवांना अडवतोय? पण गणेश ठाम होता. माझ्यासाठी तुम्ही कुणीही असाल, पण माझ्या आईची आज्ञा ही माझ्यासाठी सर्वोच्च आहे, तुम्हाला मी जाऊ देणार नाही.
शिवांनी त्याला समजवण्याचा खूप प्रयत्न केला. अरे बाळ, मला जाऊ दे. त्यांनी ऐकलंच नाही. शेवटी हे ऐकून शिव एकदम रागावून गेले. त्यांच्या गणांनी शिवगणेशावर गणेशावर हल्ला केला आणि गणेशाचे गणेशाने पराक्रम दाखवला. त्याने नंदी, भृंगी आणि सर्व गणांना पराभूत केलं. दृश्य इतकं थरारलं की लहानसा बालक पण सिंहासारखं धैर्य, इतका कसा हा धैर्यशील असा बालक. शिवांच्या डोळ्यांमध्ये राग आला. त्यांनी त्रिशूल उगारला आणि एका प्रचंड गर्जनेसह गणेशाचं शिर छाटलं गेलं आणि भूमी लाल झाली. इतक्यात पार्वती देवी बाहेर आल्या. त्यांनी आपलं बाळ मृत पाहिलं. असंख्य वेदना त्यांना होऊ लागल्या. आईच्या मनाचा आक्रोश तयार झाला. आक्रोश हा शब्दात सांगणार नाही इतका मोठा होता. त्यांच्या डोळ्यात रौद्र रूप, रौद्र ज्वाळा तयार झाल्या. त्यांनी काली दुर्गा रूप धारण केलं आणि पार्वती देवी म्हणाल्या, माझ्या मुलाला तुम्हाला तुम्ही मारलं, आता मी संपूर्ण सृष्टी नष्ट करून टाकल. संपूर्ण ब्रह्मांडामध्ये थरकापच उडाला. देव अतिशय घाबरले. देवी पार्वतीच म्हणजेच आदिशक्ती. आदिशक्तीचा राग अत्यंत भयानक. जर त्यांनी त्यांचा राग जर शांत झाला नसता तर संपूर्ण सृष्टी ही नष्ट झाली असती, हे सगळ्यांच्या लक्षात आलं. ब्रह्मा, विष्णू आणि सर्व देवांनी विनवणी केली, देवी शांत राहा, शांत व्हा, आम्ही काहीतरी उपाय करतो. सगळेजण अतिशय घाबरले. महादेवांना देखील काही सुचत नव्हतं. त्यावेळेस शिवांनी एक आदेश दिला, उत्तर दिशेकडे चालत जा, जो पहिला प्राणी दिसेल त्याचं शिर आणा. गणांना सांगितलं, तुम्ही जा, पण असं बाळ शोधा जे आपल्या आईच्या आपल्या आईच्या पाठीला पाठ करून झोपलेलं असेल. ज्याची आई त्याच्याकडे पाठ करून झोपलेली असेल त्याच बाळाचं तुम्हाला शिर घेऊन यायचं आहे. सगळे गण निघाले. उत्तर दिशेने निघत चालले. त्यांना एक हत्तीचं बाळ दिसलं. हत्तीने आपल्या बाळाला झोपून तिच्या पाठीशी पाठ लावून झोपलेली होती. त्याचं शिर त्यांनी आणलं. शिवांनी ते गणेशाच्या धडावर जोडलं आणि मंत्रोच्चार झाले. क्षणामध्येच गणेशाचे डोळे उघडले. पार्वतीने आपल्या बाळाला मिठीत घेतलं. शिव म्हणाले, गणेश, तू आता विघ्नहर्ता आहेस. कोणतेही मंगल कार्य तुझ्या नावाशिवाय सुरू होणार नाही. तू बुद्धीचा अधिपती असशील आणि सर्व देव तुला आशीर्वाद मिळतील. त्यासोबतच देवतांनी देखील त्यांना वरदान दिलं, रिद्धी सिद्धी पत्नी आणि शुभ लाभ पुत्र. आणि गणेशाचं महत्त्व अधिकच वाढलं. तर तुम्हाला समजलं असेल की गणपती बाप्पाला विघ्नहर्ता का म्हणत आहेत किंवा गणपती बाप्पांची खूप सारी नावं आहेत, जी गजानन, गणेश, हे की गज म्हणजे काय तर हत्ती, आणि हत्तीच्या नावावरूनच त्यांना गजानन हे देखील नाव आहे. तुम्हालाही अशी भरपूर नावं जर माहिती असतील ती सगळी नावं कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरायचं नाही. माहिती आणि कथा जर आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरायचे नाही. आणि अशा नवीन कथांसाठी बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.